अशा छोट्या छोट्या भरणीत मी मनी प्लांट भरून ठेवते आणि ते पुष्कळ दिवसाचे पाणी पलटवलं नसल्यामुळे थोडं त्या खाली मातीचा धूळ बसला होता आणि क्लीन केल्या बॉटल आणि झाडंसुद्धा पाण्याने धुवून टाकले की छान फ्रेश ताजे दिसते. छोटंसं होतं तेव्हा मी या रिकाम्या बॉटलीत भरून ठेवलं. तर आता हे मनी प्लांट कोणतं आहे काय माहिती, त्याचे पानं खूप मोठाले आहे आणि त्याला खालून मोडी खूप येतात. आणि पाणी पलटून बॉटला स्वच्छ करून मी अशा खिडकीत भरून ठेवते. लोणच्याच्या किंवा जाम आणते अशा बॉटला खूप साऱ्या जमा झाल्या आहे, त्यामुळे मग मी ते फेकून न देता त्याचा वापर असा प्रमाणात करते. आणि मी पूर्ण उद्याचा गुरुवार असल्यामुळे घर घेतलं क्लीन करायला. एक कॉटन दोन मी पीस घेते, पिसानी छान स्टीलचे डबे त्यावरची धूळ व्यवस्थित निघते आणि पटकन पुसून जाते धूळ. एक कॉटनचा पीस आणि एक टेरिकॉटचा असे दोन पीस घेते, एक ओला आणि एक सुका. आणि आधी ओल्याने डबा क्लीन करते आणि त्यानंतर सुका कॉटनच्या पिसाने डबा पुसून घेते. दोन दिवसातून हा रुटीन फॉलो करते मी, त्यामुळे घरसुद्धा स्वच्छ राहते आणि आपला हातसुद्धा फिरते. असं म्हणतात, जे हात फिरेल तिथे लक्ष्मी. आणि तिखट मिठाचे डबे मी असे भरून ठेवते. लाल तिखट, हळद, धनेपूड, मसाला आणि जिरं. आपल्या भाजीला स्वयंपाकाला सोपं पडेल अशा काही महत्त्वाच्या वस्तू. उद्या गुरुवार असल्यामुळे पूर्ण क्लीन करून घेतले आणि मार्गशीर्ष महिन्यातला हा तिसरा गुरुवार आहे, त्यामुळे थोडा हात फिरवून घरावर हात फिरून घेतला आणि झाडून काढलं. तसंच तिखट मिठाचा डबासुद्धा क्लीन करून त्यात भरून घेतलं. आणि मीठ मात्र मी स्टीलच्या डब्यात ठेवत नाही, वेगळं ठेवते, कारण त्यामुळे स्टीलचा डबा बेकार होतो. आणि नाश्त्यासाठी ढोकळे केले. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने ढोकळे तयार होतात घरच्या घरी. रवा आणि बेसन आणि थोडं दही भिजून ठेवलं आणि ढोकळे तयार केले. थोडा वेळ तसंच भिजून राहू दिलं आणि छान बघा किती छान फ्लफी आणि लेअर आले, फुगलासुद्धा टम्म. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन. आणि आदल्या रोजी इडलीसाठी एक वाटी उडदाची डाळ आणि दोन वाट्या तांदूळ भिजू टाकले होते, ते दुसऱ्या रोजी मिक्सरमधून काढून घेतले आणि अशी बारीक पेस्ट तयार केली.
मुलांना छान वाटतं थंडीच्या दिवसात गरमागरम खायला. आणि एका डब्यामध्ये असं भरून ठेवते आणि एकाच साईडनं ते बॅटर पूर्ण हलवायचं एका साईडनं, त्यामुळे ते थोडे फ्लफी होते. त्यामध्ये जेव्हा आपण मिक्सरमधून काढतो त्यामध्ये एक वाटी पोहे टाकायचे आणि मेथीदाणासुद्धा भिजू घालतो त्यावेळेसच टाकायचा, त्यामुळे त्यात मऊसूदपणा येतो आणि चवसुद्धा छान लागते. आणि उद्या गुरुवार असल्यामुळे ताईंनो मी देवाचे भांडे पूर्ण क्लीन करून घेतले. धारा लिक्विडनं लावून घेतलं आणि कॉटनच्या कापडाने व्यवस्थित पुसून घेतले. देव मात्र मी क्लीन करत राहते, पण भांडे मात्र पंधरा दिवस महिनाभर तसेच राहते. थोडं कापडाने पुसून घेतलं की पंधरा महिनाभर तसंच राहते व्यवस्थित. आणि गाय बघा किती सुंदर क्लीन केली आणि तिच्याकडे बघूशाच वाटलं, तर तुम्हालासुद्धा थोडं शेअर केले. छान शायनिंग आणि चमक जसं काही नवीनच. बघा, बघू शकता तुम्ही. दुपारच्या वेळेस मी असे कामं करून घेते खाली याच्यात. आणि मिरची होती ते समोरचे देठं काढून घेतले, त्याला देठं राहिले फ्रीजमध्ये ठेवले की ते थोडे फसफस मिरची होते. देठं काढून पॅकबंद डब्यामध्ये ठेवले की मिरची खूप दिवस टिकते जशीच्या तशी. आणि कोथिंबीरसुद्धा निवसून घेतली, धुवून सोकून बारीक एका डब्यात ठेवते आणि थोडी अशी वेगळ्या याच्यात भरून ठेवते, त्यामुळे स्वयंपाकाला सोपं जातं. आणि शेतात गेलो होतो तेव्हा थोडे संत्रे आणले होते आणि गुरुवार असल्यामुळे पूजेलासुद्धा लागतात आणि आपल्यालासुद्धा. मी लसूणसुद्धा पंधरा दिवसाचा असं सोलून ठेवते आणि असा किंवा पॅकबंद डब्यात ठेवते आणि त्याची पेस्ट करून ठेवते. अद्रक, जिरं आणि लसूण मला आठ दिवस जातं, आठ पंधरा दहा दिवस सो तसं इझी जातं मला. आणि स्वयंपाक करायलासुद्धा हाताखाली काही गोष्टी असल्या की घाई गडबडीसुद्धा पटकन होते. शेतातून कोथिंबीर मेथी आणली होती, ते धुवून घेतली, त्याला थोडी माती होती, सोकून घेतली आणि पॉलिथिनमध्ये निसून भरून ठेवली. आणि दोन दिवसाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे ताईंनो. तर दुसऱ्या दिवसाचा हा नागवेलीचा वेल खूप मोठा पसरला आहे आणि मी थोडं थोडं त्याच्या फांद्या तोडून पाण्यात टाकून त्याच्या दोन तीन झाडं बनवून घेतली आणि पाच रंगाच्या फुलाच्या फांद्या पूजेसाठी तोडून घेतल्या आणि फुलंसुद्धा झेंडूचे, बारीक बारीक झेंडूचे यांना खूप सारे फुलं आले होते, ते सुद्धा पूजेसाठी मी घेऊन आली.
की नागवेलीची पानं पूजेसाठी लागत होती.
आणि इथे दही आणि थोडं निंबू, निंबू नसेल दही असेल तर चालेल, थोडी हळद टाकून देव क्लीन करून घेतले पूर्ण. गुरुवार असल्यामुळे थोडं स्वच्छता असली की आपल्याला आणखीच फ्रेश वाटते. आणि मी देव मात्र नेहमी वरच्यावर क्लीन करून घेते. मला देव क्लीन करणं, देवाचे भांडे, देवाला फुलांनी सजवणं त्यात मला आवड आहे आणि ते मी करते, त्यामुळे मला आणखी फ्रेश वाटते आणि आणखी कामं करायलासुद्धा स्फूर्ती मिळते. तर बघू शकता तुम्ही, गणपतीला मी सुरुवातीला पूजन करून घेतले आणि त्याच्या बाजूला पिंड दिसते, त्या पिंडीचासुद्धा मी दही दूधने अभिषेक केला. जेव्हा मी आता शेगावला गेली होती तेव्हा आणला ते पिंड आणली तेव्हा मी धान्यात ठेवली आणि नंतर दह्यानी, दुधाने आणि नंतर जलाने अभिषेक करून पूजेत घेतली. हे गजानन महाराज हे सुद्धा शेगावचेच आहे. मी शेगाववरून आणले होते, दोन हजार पंधरामध्ये गेले होते तेव्हा. आणि विठ्ठल रुक्माई पूर्ण देव क्लीन करून घेतले. जर पितांबरीने आणि लिक्विडनं देव क्लीन केले की त्यांचे नाक, चेहरा ते घासल्या जाते आणि त्यांचं रूप वेगळं येत उमटून येते. त्यामुळे मी दही आणि हळद टाकून देव क्लीन करून घेते आणि ब्रशने घासून पुन्हा पाण्याने धुवून घेते. आणि अशी सुंदर साधी सोपी पूजा मी मांडून घेतली. देवपाटसुद्धा क्लीन करून घेतले. कापड धुवून मंगल कलश भरून घेतला आणि मंगल कलशला मी कानातले घातले. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार असल्यामुळे सकाळीच मी पूजा मांडून घेतली. आमच्याकडे ते दिवाळीच्या दिवशी जे मडके आणतात छोटे छोटे, तेच मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी वापरल्या जाते आणि ते धान्याने, पाच रंगाच्या धान्याने भरून त्याची पूजा केली जाते आणि त्यावर अशा दिवनाला दिवे लावले जाते. तांब्याचा गडवा, त्यामध्ये पाणी टाकून एक रुपया आणि सुपारीचं नाणं टाकून त्यावर नारळ ठेवून देवीचं रूप म्हणून पूजन केले जाते. अशी मी साधी सोपी आणि सुंदर अशी पूजा मांडून घेतली, बघू शकता. आणि पूजा झाली, आरती झाली, धूप दीप दरवळला आणि देवीचं रूप आणखी खुलून आलं. मी देवीकडे तुमच्यासाठी, माझ्यासाठी, सर्वांसाठी सुख समृद्धी शांतता लाभो हीच प्रार्थना केली आणि आरती केली. एक तेलाचा आणि एक तुपाचा या दोन दिव्याने मी आरती करून घेते. स्वामीची फोटो मूर्त मी इकडे आणल्यामुळे थोडी मार्गशीर्ष महिन्यातली पूजा त्या साईडनं सरकली आणि देवपाटसुद्धा मी क्लीन करून घेतलं. अशी देवपाटा देवांची मांडणी करून घेतली. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की पूजा कशी वाटली ते. थंडीच्यामुळे फुलं जास्त निघत नाही, पण लाल फूल मात्र खूप सारे निघतात जास्वंदीचे.
आणि संध्याकाळी देवीच्या नैवेद्यासाठी मी कणकीच्या आणि दोन वाट्या कणिक, एक वाटी रवा, त्यात तेलाचे मोहन टाकून ते भिजवून ठेवले आणि त्याच्या छोट्या छोट्या उंडे करून छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या. याला दहीपुऱ्या, दह्याने भिजवून घेतलं ते आणि अशा छोट्या लाटून घेतल्या. आमच्याकडे यांना दही दहीपुऱ्या म्हणतात, त्या पाकात बुडून घेतात. तुमच्याकडे यांना काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा ताईंनो. तेल तापत ठेवलं, तेल तापेपर्यंत थोड्या आणखी लाटून घेतल्या, निवदासाठी करून घेतल्या आणि इकडे पाक करून घेतला. थोडा पातळ प्रमाणातच पाक, जास्त घट्ट नसला तरी चालेल. आणि तेल गरम झालं, पुऱ्या अशा लालसर छान तळून घेतल्या. थोडा लालसर येईपर्यंत असं तळून घ्यायच्या, छान लागतात चवीला, नक्की करून पहा. दोन वाटी कणिक, एक वाटी रवा, रवा कमी असला तरी चालेल, आणि थोडं मोहन टाकून दह्याने भिजून घ्यायचं, मुरू द्यायचं आणि छोट्या छोट्या अशा लाटून घ्यायच्या, तेलातून तळून पाकात टाकायच्या. पाकात बुडून डब्यात भरून ठेवायच्या. दुसऱ्या रोजी छान मुरतात, मुरलेल्या छान लागतात. असा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटीची बटन प्रेस करा. भेटूया अशा एका नव्या व्हिडिओमध्ये छानशा. आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवाराची पूजा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा ताईंनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक जरूर करत जा ताईंनो, त्यामुळे मला नवीन व्हिडिओ बनवायची आणखी स्फूर्ती येते. तर भेटूया पुन्हा अशा एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप सारे धन्यवाद. आणि आतापर्यंत जी व्हिडिओ बघितली ताई, दादा, मावशी, छोटे बाळ त्यांनासुद्धा खूप सारे धन्यवाद. मी अशा पाकात बुडवून ठेवते आणि अशा डब्यात भरून ठेवते. थोडा खालवर करायच्या, त्यामुळे त्या मुरल्या पाकात की आणखी पाक दुसऱ्या पोळीत उतरतो. भेटूया पुन्हा, बाय बाय.